श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
हळदीचे लेपन शक्यतो गुरुवारी करावे, ज्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतात आणि आर्थिक समृद्धी येते. धार्मिक कार्यामध्येही हळदीचा लेपन केला जातो आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडल्याने घरात सकारात्मक ऊर्जा राहते. बहुतेक लोकांना प्रश्न पडतो की लेपन कधी करावे, तर गुरुवारी हळदीचे लेपन केल्याने धनसंपत्तीत वाढ होते आणि भाग्याचीही साथ मिळते. सणासुदीला अनेक शुभ कार्यांमध्ये विशेष हळद गुरुग्रहांशी संबंधित आहे. त्यामुळे गुरुवारी हळदीचे लेपन केल्यास कुंडलीतील बृहस्पतीची स्थिती मजबूत होते आणि आर्थिक लाभ मिळतो. धार्मिक कार्यांमध्ये हळदीला शुभ मानले जाते. घरात सुखसमृद्धी नांदावी यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर हळदीचे पाणी शिंपडले जाते किंवा लेपन केले जाते. आता आपण हे पाहणार आहोत की हळदीचे लेपन कसे करायचे. तर घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करण्यासाठी उंबरठा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावा. नंतर एखाद्या कपड्याने पुसून सुके करून घ्यावे. हळद, अष्टगंध आणि गोमूत्र यांचा लेप बनवून लावला जातो, पण मी गुलाबजल आणि पाणी टाकून हळदीचे साधे लेपन बनवले आहे.